नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
या देशाचे केंद्रीय मंत्री ॲडव्होकेट नितीनजी गडकरी साहेबांची अशी घनिष्ठ मैत्री होती, ते अनेकांना माहिती नसेल. आम्ही जेव्हा गडकरी साहेबांना आम्ही निरोप दिला, एका क्षणात गडकरी साहेबांनी सांगितलं, मला कितीही कार्यक्रम असतील, मी या श्रद्धांजली सभेमध्ये मी निश्चित येणार. आणि आज ते आलेत. आम्ही त्यांच्या या समितीच्या वतीनं आम्ही त्यांच्या कृतज्ञता व्यक्त करतो. आणि सरांना एक महत्त्वाच्या दोन ठिकाणी कार्यक्रमाला जायचे आहेत, आले एवढेच पुरेसं, म्हणून मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो की आपली या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करावी. बाकीचे नेते थांबणार आहेत.
भरपूर संघर्ष केला, अनेक आंदोलनं केली, पोलिसांशी अनेक वेळा प्रतिकार झाला. संघर्षाची किंमत मोजावी लागते. आणि मला आठवतं की एकावेळी आंदोलनामध्ये कोर्टासमोर पोलिसांनी हजर केल्यानंतर ते न्यायालयामध्ये 50 रुपये 100 रुपये भरून मग त्याच्या शुअरिटी बॉन्डवर जमानत होती. त्यावेळी एक केस अशी झाली की उपेंद्र आणि त्याच्याबरोबरचे सहकारी ते पैसे भरू शकले नाही, त्यांना जेलमध्ये पाठवलं. आणि नंतर मग 2-4 दिवसानंतर धावपळ करून जे दोस्त मंडळींनी पैसे भरले आणि नंतर त्यांना पुन्हा कोर्टासमोर पेश करून मग त्याची जमानत झाली. म्हणजे त्यांचं शेवटपर्यंत त्यांचं घर, त्यांचं राहणीमान आणि राजकारणात काम करत असताना कधीही कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार त्यांनी केला नाही. या आंबेडकरी जनतेशी, आंबेडकरी विचाराशी, निळ्या झेंड्याशी, रिपब्लिकन पार्टीशी ते नेहमी प्रामाणिकपणे काम करत होते. पण दुर्भाग्य असं होतं की रिपब्लिकन पार्टीमध्ये एकता कधी होत नव्हती. अंतर्गत, आणि ते आजही इतिहास तो चालू आहे, त्याबद्दल मी काही बोलणार नाही. पण त्यानंतर निवडणुकीमध्ये उपेंद्रला अनेक वेळा अंतर्गत याच्यामध्ये अडचणी आल्या. अपक्ष म्हणून उभा होता, मला विश्वास होता त्यावेळी की खऱ्या अर्थाने अपक्ष म्हणून देखील त्याची निवडून येण्याची ताकद आणि शक्ती होती. परंतु या सर्व काळामध्ये राजकारणामध्ये जे नंतरचं यश होतं ते त्याला मिळालं नाही. पण त्यांनी कधी आपल्या विचाराशी तडजोड केली नाही, आंबेडकरांच्या विचाराशी तडजोड केली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या उत्तर नागपूरमधल्या गोरगरीब जनतेच्या विकासाशी प्रामाणिकपणाने काम केलं. विशेषतः नागपूर महानगरपालिका आणि नागपूर इम्प्रूव्हमेंट ट्रस्टमध्ये अनधिकृत लेआउटमध्ये झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांचे जे साधारण प्रश्न होते, काही घराचे होते, काही रस्त्याचे होते, पाण्याचे होते, ड्रेनेजचे होते, अनेक प्रश्न कैक वेळा मी नागपूरचा पालकमंत्री असताना त्यावेळी मला अनुभव आहे की अनेक वेळा ते दिल्ली डेलिगेशन घेऊन मला इथे नागपुरात, मुंबईत सातत्याने भेटले. कधी या कामाकरता नाही भेटलं की या कॉन्ट्रॅक्टरला काम द्या, ते ठेकेदाराकडे काम द्या, हे माझी बदली करून द्या, या कामाकरता उपेंद्र शेंडे भेटले नाही. जेव्हा जेव्हा ते भेटायचे तेव्हा तेव्हा त्या वस्तीमधल्या गरीब माणसाच्या हिताकरता, त्याला न्याय मिळावा याकरता ते भेटत होते. प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या विचाराकरता, आपल्या झेंड्याकरता आणि आपल्या जनतेकरता आपल्या स्वतःची चिंता न करणारा एक सामाजिक कार्यकर्ता अशी त्यांची ओळख होती. काही ही गोष्ट खरी आहे की एखादा माणूस जन्माला आला की त्याचा मृत्यू अटळ आहे, हा यावत चंद्र दिवाकरू नियम आहे, त्याला कोणी अपवाद नाही. पण तो जीवनामध्ये जगला किती यापेक्षा जीवन जगला कसा आहे महत्त्वाचा आहे. अतिशय गरिबीच्या आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये अनुकूलता होती, प्रतिकूलता होती, विरोध होता आणि मान सन्मान देखील नव्हता. अशा काळात देखील उपेंद्रनी आपला विचार आणि जनतेशी आपली प्रामाणिकपणा, कटिबद्धता आणि विचारधारेशी कटिबद्धता त्यांनी कायम ठेवली. मला आठवतं, मी एकदा त्याला म्हटलं होतं की तू भाजपच्या तिकिटावर लढ, उत्तर नागपूरमधून. म्हटलं तू रिपब्लिकन पार्टीच्या याच्या तिकिटावर काही निवडून येऊ शकणार नाही. मला म्हणे, मला नितीन भाऊ म्हणे, तुमच्यावर माझा विश्वास आहे, पण मी आजपर्यंत ज्या विचारधारेत काम केलं आता त्याच्यापासून दूर जाणं काही माझ्या मनाला पटत नाही. तर मी म्हटलं जे तुझ्या मनाला पटत नाही ते बिलकुल करू नको, कारण माणसाने, मी या मताचा आहो की आपल्या आयुष्यात आपल्या विचाराला प्राधान्य दिलं पाहिजे आणि जेव्हा आपलं मन सांगतं की हे करायचं नाही तर करू नये, तर मी काही तुला आग्रह करत नाही. आणि त्यामुळे आपल्या विचाराला सर्वोच्चता देणारा आणि दलित पीडित शोषित समाजाच्या हक्काकरता, न्यायाकरता लढणारा बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांच्या विचारावर असीम श्रद्धा ठेवून त्याकरता वाटेल ती किंमत मोजून त्याकरता कार्यरत राहणारा आणि माझ्याकरता राजकारण कितीही बदलत राहिलं, कधी युती झाली कधी नाही झाली, कधी चांगले संबंध होते कधी वाईट संबंध होते, त्या सगळ्या काळामध्ये माझ्या व्यक्तिगत संबंधातला जवळचा मित्र म्हणून मला त्याचा नेहमी साथ मिळाला.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.